किरण शांताराम यांना विनंती करेन की माननीय अशोक राणे यांचा सत्कार त्यांनी करावा.
आणखीन एक मोहेंजोदरो चे निर्माते राजेश पेडणेकर. राजेश पेडणेकर अभिनेते आहेत, निर्माते आहेत, नाटकातला माणूस आहे आणि क्रिकेटमधला माणूस आहे. आणि त्यांना 3 नॅशनल ऑलरेडी मिळालेली आहेत. हे तिसरं त्यांचं निर्माता म्हणून, आणि मला 4 मिळाली, माझ्याकडे कॉम्पीट करता येत. नंतर आमचा नितीन साळुंके. नितीन प्लीज. हा मुंबईचा इतिहासकार. या सिनेमात, या फिल्मचं सगळं रिसर्च नितीनने केलं आहे आणि ज्याला आपण प्रोडक्शन डिझाईन म्हणतो, त्या सगळ्या फिल्मचं प्रोडक्शन डिझाईन, निर्मिती व्यवस्था पासून ते आम्हाला जेवण आणून देण्यापर्यंत सगळं काम त्याने केलं. त्याचा मुख्य आधार मला होता, त्याच्याशिवाय फिल्म करू शकलो नसतो. त्याने खूप मेहनत घेतली. सगळी हे रिसर्च जे मला खूप वाटतं, एवढा रिसर्च मी कधी केला तर तो या माणसाने केला. अख्खी मुंबई या माणसाला माहिती आहे. एक धोक्याची सूचना आहे, तो तुमच्या घरी याला बोलू नका, तुम्ही म्हणाल हे घर मी एवढ्या वेळा 5-3 करोडला 2 करोडला घेतलं, तर तो सांगतो ही जमीन मुळात तमुकाची होती, त्याला सगळं इतिहास माहिती आहे, तर आपली जमीन घर काढून घ्यायचं. नंतर आमचा श्रीनिवास नार्वेकर. ये श्रीनिवास तर नाटकातला आपल्याला सगळ्यांना अभिनेता दिग्दर्शक माहिती आहे आणि या फिल्ममध्ये त्याने सूत्रधाराची, नॅरेटरची भूमिका केलेली आहे आणि फार चांगल्या पद्धतीने मी सांगतो, आता तुम्ही बघा आणि बोला नंतर. तर श्रीनिवास आणि काय धडपड केली नाही केलं काही ते काय सांगण्याचं कारण नाही, फिल्म बघा. फक्त ही फिल्म का केली एवढं एक तुम्हाला सांगेन, त्याचं प्रयोजन काय होतं. मी पण माझं बालपण सगळं लालबाग परळमध्ये गेलेलं आहे. मी पण गिरणी गावातच वाढलेलं आहे, गिरणगावात वाढलेलं आहे. ते गिरणगाव मी लहानपणापासून पाहिलेलं आहे. तिथे खूप माझी मित्रमैत्रिणी सगळे आलेले आहे, आम्ही त्या ह्याच्यातनं वाढलेले आहोत. आता आम्ही एकाला भेटत होतो, तो बालपणीचा काळ वेगळा, आज आम्ही ज्या पद्धतीने सगळे आपापल्या क्षेत्रात काय थोडं नाव कमवून मोठे झालो, तर आम्ही तो सगळं आठवतो की तिथे आम्ही काय काय पाहिलं कसं, तर ते सगळं ते गाव पाहिलं होतं. आणि मी नेहमी असं म्हणत आलो की जसं एक गिरणगाव होतं ना, ती एक प्रगत संस्कृती होती.
आणि ती त्या 1982च्या संपानं पार नाहीशी झाली, ते गाव उद्ध्वस्त झालं, सगळं देशोधडीला लागलं. तर त्याचं ते कुठेतरी ते गाव, ते ह्या फिल्मचं खरं नाव असं असलं असतं होतं, एक होतं गिरणगाव, हे सोपं नाव होतं. पण ते आणखीन एक मोहेंजोदारो का, तर मोहेंजोदारो जशी एक प्रगत संस्कृती होती आणि ती नाहीशी झाली, तिचं कारण माहिती नाही, पण हे अतिशय प्रगत संस्कृती. तशी इथे या कामगारांनी वसवलेली अतिशय प्रगत संस्कृती होती, ती आम्ही सगळ्यांनी पाहिली. आणि मी माझ्या नोटमध्ये म्हटलेलं आहे की I am not nostalgic about the film, the past. अजिबात मी नॉस्टॅल्जिक नाही, मी त्याच्याकडे फार ऑब्जेक्टिव्हली पाहिलेलं आहे आणि ते मांडण्याचा ते प्रयत्न केलेला आहे. आता ही फिल्म तुमच्यापुढे आता सादर करतोय, काल नॅशनल अवॉर्ड मिळालं, एकीकडे हा सगळा आनंद आहे. पण ही फिल्म मी करताना माझ्यावर काही लोक होते आणि ती आज मंडळी इथे नाही आहेत, त्यांचं मला खूप दुःख वाटतं. त्यातला सगळ्यात मोठा आधार मला या फिल्मचा होता तो जयंत पवार, कथाकार नाटककार जयंत पवार. याच्याकडे मी जेव्हा मला 2015मध्ये फायनली मी ठरवलं की मी फिल्म करतोय, तर मी त्याला भेटायला कमला मिलमध्ये त्या महाराष्ट्रांचं ऑफिस होतं, म्हटलं जयंत मला तुला भेटायचं आहे, मी येतो. कारण नाही सांगितलं. मग तिकडे गेलो आणि माझं पहिलं वाक्य होतं की जयंत मी अशी गिरणगावची डॉक्युमेंटरी करतोय, त्याचं टायटल आहे आणखीन एक मोहेंजोदरो. तर जयंत पटकन म्हणाला की तू एका मोहेंजोदरोच मला हे सगळं सांगतोय, कारण कमला मिल हे मोहेंजोदरोच झालं होतं तोपर्यंत. तर तिथे तर तो जयंत माझ्यावर होता, त्यानं त्याचं स्क्रिप्ट लिहिलं आणि जयंतचा खूप मोठा आधार ही होता. तो नंतर करताना हळूहळू तो नंतर गेला आणि त्याचा आधार तुटला, पण त्याचं स्मरण मला या क्षणी खूप मोठ्या प्रमाणात होतं. त्याला ही फिल्म मी त्याला डेडिकेट केलेली आहे आणि ही फिल्म मी डेडिकेटेड केली आहे त्या सगळ्या गिरणगावातल्या लोकांना, जे माझ्या आधीपासून होते, माझ्या वेळी होते, माझ्या नंतर होते, त्या सर्वांना, त्या सर्व गिरणगावातल्या लोकांना ही फिल्म मी डेडिकेट केली होती. त्यांच्यामुळे हे गाव बसलं होतं आणि म्हणून ही फिल्म मी त्यांना डेडिकेट केलेली आहे. नंतर आमचे दत्ता इस्वलकर, ज्यानं 82च्या संपानंतर हा लढा मोठे चालवला होता, खूप खूप त्याने मोठ्या प्रमाणात ती लढाई केली आणि तो सुद्धा त्यांनी त्याची मुलाखत याच्यामध्ये आहे, पण नंतर दत्ता इस्वलकर पण मध्याकाळात निघून गेले, त्यांचं स्मरण मला होतं आहे. किसन साळुंके, त्यांचं स्मरण मला करावं असं वाटतं की त्यांचा मोठा आधार होता आणि त्यांचे ते ट्रेड युनियन होते. आणि दुसरा एक महत्त्वाचा माझा मित्र आणि या फिल्ममध्ये मोठा मला आधार असलेला विजय कदम गेल्याच आठवड्यात गेला आणि तो सतत मला म्हणायचा, विजय की या खारगे साहेब, विकास खारगे साहेब, principal secretary government of Maharashtra, आणि ते मी नेहमी त्यांना असं म्हणतो की ते सरकारी अधिकारी आहेत पण कलेतला माणूस आहे, कलेची जाण असलेला, कलेतला खूप महाराष्ट्राच्या कलासाठी महाराष्ट्र सरकार जे करतं ना त्याचं खरं आधार खारगे साहेब आहेत. ते खूप छान पद्धतीने आम्हाला हे करतात, म्हणून त्यांचे प्रेमापोटी इथे आलेले आहेत. आणि सर स्वागत तुमचं.
तर ह्या सगळ्या लोकांचं मला स्मरण मला करावंसं वाटतं. यांच्यामुळे ही फिल्म झाली आणि ती मंडळी इथे नाहीत, त्याचं मला खूप वाईट वाटतं. आणि 82चा संप ही फिल्म करताना एक गोष्ट मी पक्की मनाशी ठेवली होती. खूप लोक विचारतात की त्या 82च्या संपाचं जे राजकारण आहे ते तू दाखवणार आहेस का? तर म्हटलं नाही, ते मी दाखवणार नाही, कारण मला 1854ला पहिली गिरणी मुंबईत झाली, ते 1982ला हे सगळं वाईपआउट झालं. हा मधला काळ आणि त्याच्या आधीची मुंबई हे शहर इंडस्ट्रियल टाउन म्हणून कसं विकसित होतं तिथपासूनचा इतिहास 1982पर्यंत मला सांगायचा होता. आणि ती मृत्यूघंटा वाजली, ते गाव मेलं, ते कशामुळे मेलं, काय आजार रडला, कोण कारणीभूत आहे, त्याच्यात मी या फिल्ममध्ये गेलो नाही आहे, पण ते घडलं ते आणि ते फार वाईट पद्धतीने नंतर बोलू कधीतरी आपण, पण तो तेवढा काळच मला दाखवायचा होता. ते गिरणगाव मला उभं करायचं होतं, एवढंच माझा हेतू होता. तो मी प्रयत्न केला. जवळजवळ 40 तासांचं फुटेज आहे माझ्याकडे, 40 तासाचं 80 लोकांचे इंटरव्ह्यूज केले. मग असे खाली मला हट्टंगडी साहेबांनी विचारलं की तुम्ही काय रिसर्च केला, तर म्हटलं दोन वाक्य काय रिसर्च तुम्हाला सांगू. हा खूप मोठा रिसर्च होता आणि नितीननी खूप त्याचा आधार होता, पण कॉन्सेप्ट लेवलला हे सगळं आम्ही ठरवलेलं होतं आणि अशा पद्धतीने फिल्म केली. आणि आज प्रभात चित्रमंडळ, ज्या प्रभात चित्रमंडळ मी 1976मध्ये मी आलो, माझ्या सगळ्या जडणघडणीत प्रभात चित्रमंडळ आणि आमची फिल्म सोसायटी मुवमेंट त्याचा मोठा आधार आहे. आणि त्यांनी दरवेळी मी काही करावं आणि प्रभातनी इथं शो करावा, माझ्या पाठीशी उभं राहावं, हे आजसुद्धा घडतं आहे. आणि आज प्रभातच्या वतीनं हा शो होतो आहे. यशवंतराव चव्हाण सेंटर हे सुद्धा माझं घर आहे, चव्हाण सेंटर, म्हणून त्यांच्या साथीनं सुद्धा हा आजचा कार्यक्रम होतो आहे.
आतापर्यंत तू ज्या पद्धतीने कामं केली आहेस आणि मला अभिमान आहे की माझ्या प्रभातमधला हा मनुष्य आहे. म्हणजे प्रभात जी झाली ती प्रभात झाली, सकाळ झाली, दुपार झाली, संध्याकाळ झाली, रात्र झाली, पण तू ज्या पद्धतीने काम करतोस खरोखर अभिनंदन आहे. आणि हे तुझं चौथं पारितोषिक आहे नॅशनल अवॉर्ड. पहिली 3 पारितोषिके त्याला पुस्तक चित्रपटाविषयी पुस्तकावरती त्याला अवॉर्ड मिळालेलं आहे, पण फिल्मचं अवॉर्ड हे पहिल्याप्रथम त्याला मिळालेलं आहे. अभिनंदन, अभिनंदन. आणि खारगे साहेब हे जे आहेत हे जसे दिसत आहेत त्याच्यापेक्षा खूप चांगले आहेत, कारण ज्या पद्धतीने ह्या माणसाने काम केलेलं आहे. सर, आज तुमचा लॅपटॉप दिसत नाही आहे, कुठे? मोबाईलवरती करणार? अच्छा. कारण हा माणूस मी असा पहिल्यापासून बघितलं शासनामध्ये ॲज अ सेक्रेटरी आणि आता आहे ते ॲडिशनल प्रिन्सिपल चीफ सेक्रेटरी झालेले आहेत. आणि ते जेव्हा बघतात प्रोग्राम किंवा काय ते त्यांच्या लॅपटॉपवरती ते इमिजिएटली फीड करतात. म्हणजे मेमरीज जे राहते ते लॅपटॉपमध्ये आणि त्याचा नंतर अभ्यास करून ते जेव्हा माझ्यासारखा माणूस जेव्हा जातो त्यांच्याकडे काय सांगायला किंवा मागायला तेव्हा ते आमच्याबरोबर करतात सगळं व्यवस्थित. तर अशा पद्धतीने हा मनुष्य आहे. खरोखर मला खरोखर कौतुक आहे की महाराष्ट्र शासनामध्ये असा एक मनुष्य जो कल्चरचा आणि फिल्मचा आणि चित्रपटाच्याबद्दल बोलू शकतो, सांगू शकतो. अभिनंदन खारगे साहेब. आणि आज तुम्ही इथे आलात आमच्या प्रभातच्या फंक्शनला, खरोखर thank you. आणि अशोक, दुसरं एक तुला सांगायचं म्हणजे लोकांना सांगायला पाहिजे, Federation of Film Societies of India ही एक संस्था आहे. गेली 50 वर्ष ही संस्था काम करते. त्याच्या जवळजवळ 350 चित्रपट शाखा, सोसायटीज संबंध ऑल इंडियामध्ये आहे आणि मी त्याचा गेली बरेच वर्ष अध्यक्ष म्हणून काम करतो. आणि त्याच्यामुळे आज ही 50 वर्षाची आम्ही एक डॉक्युमेंटरी करतो आहोत, 75 वर्षाची डॉक्युमेंटरी करतो आहोत आणि ती डॉक्युमेंटरीचा डिरेक्टर अशोक राणे आहे आणि त्याला हे आम्ही काम सांगितले आहे. फक्त एवढंच आहे की आम्ही तुला जास्तीत जास्त मदत करू, सगळे करू, पण आमच्याकडे असा अनिलसारखा कोण मनुष्य नाही आहे की तो सांगू शकतो की हे घर तुमचं नाही आहे. तर ज्या पद्धतीने आणि खरोखर मला असं वाटतं की ती डॉक्युमेंटरी आता कंप्लीट होईल. आमचं आता पुण्याला एक मोठी कॉन्फरन्स आहे 31 आणि 1 तारखेला, तिथे आम्ही थोडंसं दाखवणार आहोत अशोक राणेंचं काम. आणि माझी शुभेच्छा आणि माझे आशीर्वाद आणि प्रभात आणि संपूर्ण शांताराम घराण्याचा आशीर्वाद तुला असा आहे पाठीमागे. पुढच्या वर्षी नॅशनल अवॉर्डला त्या फिल्मला अवॉर्ड मिळेल असं मला वाटतं. Thank you. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन.